शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये मुक्काम पोस्ट नागराळ, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव या ठिकाणी. तर या गावचे प्रगतशील शेतकरी आहेत श्री.पांडुरंग माळी साहेब. त्यांच्या प्लॉटवरच आपण या ठिकाणी आलोय. ह्यांचा मला बऱ्याच दिवसापूर्वी एक कॉल आला की साहेब, आम्हाला फिल्ट्रेशन पाहिजे. तर ते अकलूजला आपल्या तिकडे आले. त्या ठिकाणाहून फिल्टर आपण त्यांना पॅरागॉन कंपनीचा प्लास्टिक प्लस फायबर कोटिंगचा फिल्टर दिला.
दोन आणले मी.
हा, दोन फिल्टर आणले त्यांनी.
हा, दोन.
तर आम्ही जशा पद्धतीने सांगितलं तशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी फिल्ट्रेशनचं आहे ते अटॅचमेंट केली. या ठिकाणी 10 HP ची वरची मोटर आहे, पाणबुडी नसून वरची मोटर आहे. फुल प्रेशरनं पाणी मारते, साधारणपणे 3 ते 3.5 kg pressure या ठिकाणी त्याचा येतोय. तर अशा पद्धतीने सेट केलंय. तर आपण त्यांना विचारू की त्यांची आणि आपली ओळख कशी झाली होती आणि या ठिकाणी जो फिल्टर बसवलाय तो त्यांनी कशा पद्धतीने बसवला.
आपले नाव पांडुरंग सावकर माळी. कर्नाटकहून बोलवलं आहे मी. आणि आम्हाला हे संपर्क झाला ते हे इंस्टाग्रामवर बघितलं. आम्ही 2-1 महिना हुडकत आहोत, त्यांचा नंबर घालू नये. आमच्या पाहुण्याकडे त्यांचं हे व्हिडिओ पाठवला, तो नंबर काढून दिला. नंतर कॉल केला, आम्हाला दोन फिल्टर पाहिजे होतं. मग आणला आम्ही, येऊन बसवला आहे. आता आमचे 30 एकर शेती आहे. हा, एक दमाला 3.5 एकर पाणी धरते.
हा.
हा.
10 HP ची मोटर आहे.
हा, 10 HP motor आहे आणि हा, व्यवस्थित चालते.
एकदम व्यवस्थितरित्या. फिल्टर कसा काम करतोय?
हे फिल्टर चांगलं काम करतोय.
आणि हे PRV वगैरे?
हा, PRV लय चांगला. कुठलं तर व्हाल बंद झाला, फिल्टर जाम झालं, पाणी रिटर्न जाते.
ते आपणच दिले ना?
हा, आपणच दिले.
हा.
हा.
म्हणजे एकंदरीत सगळ्या गोष्टी चांगल्या.
हा, चालेल. कुठं फिल्टर जाम झालं, कुठलं तर क्वाक बंद झालं, काय तर झालं तर पाणी आपोआप बाहेर जाते.
तर शेतकरी बांधवांनो, आता इथं येण्याचा पाठीमागचा विषय काय आहे किंवा व्हिडिओ काढण्या पाठीमागचा विषय हाच आहे की आम्ही जो जपतो तो फक्त शेतकरी बांधवांचा विश्वास, तो अशा पद्धतीनं की कुठलीही गोष्ट महाराष्ट्रात कुठल्याही शेतकऱ्यांना कुठेही लागली तर आम्ही त्या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रासहित कर्नाटकमध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी हा फिल्टर पोहोचवला. अशा पद्धतीने तो चांगल्या परिस्थितीमध्ये काम करतोय. तर तुम्हाला जरी काय साहित्य लागलं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. जशा पद्धतीने ह्यांना दिलाय तशा पद्धतीनं आपल्याला कुठलंही सामान असू द्या, आम्ही देऊ. धन्यवाद.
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 धन्यवाद.